करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
दोन हजार चौदा साली भारत जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये अकरा नंबरवर होता, आज पाचव्या क्रमांकावर आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात, आज आम्ही जरी पाचव्या क्रमांकावर असलो तरी दोन हजार तीस साली भारत अमेरिका चायनानंतर तिसऱ्या क्रमांकावर असणार आहे. ही भारताची प्रगती विकसित भारत बनवण्याच्या दृष्टीनं सुरू आहे. अशी एक कर्तृत्ववान व्यक्ती भारताला पंतप्रधान मिळालेली आहे. म्हणून नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदाची हॅट्रिक पूर्ण करणं ही भारतातील एकशे चाळीस कोटी जनतेचं कर्तव्य असल्याचं नारायण राणे यांनी शिरोडा इथं बोलताना म्हटलंय. वेंगुर्ले तालुक्यातील शिरोडा येथील श्री माऊली सभागृहात महायुतीचा कार्यकर्ता मेळावा केंद्रीय मंत्री नारायण राणे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी सर्वप्रथम नारायण राणे, दीपक केसरकर यांनी शिरोडा श्रीदेवी माऊलीचं दर्शन घेत महायुतीच्या विजयासाठी आणि नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान होण्यासाठी साकडं घातलं. यावेळी देवस्थानच्या वतीनं नारायण राणे, दीपक केसरकर यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर आयोजित महायुतीच्या मेळाव्यात रेडी जिल्हा परिषद महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडून उपस्थित महायुतीच्या नेत्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, माजी आमदार राजन तेली, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी, जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, संदीप कुडतरकर, सुनील डुबळे यांच्यासहित भाजप शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. मेळाव्याचं प्रास्ताविक जिल्हा परिषदेचे माजी आरोग्य आणि शिक्षण सभापती प्रितेश राऊळ यांनी केलं, तर उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, माजी आमदार राजन तेली, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, संदीप कुडतरकर यांनी संबोधित केलं.
असतो आपला देश. आपण आपली ज्या वेळेला सभेची सुरुवात करतो त्याला भारत माता की जय म्हणतो. त्या भारत मातेचा जो स्वाभिमान आहे, हा स्वाभिमान जगामध्ये कोणी उंच नेला तर तो आदरणीय नरेंद्र मोदींनी नेला. एक काळ असा होता की भारताच्या पंतप्रधानांना शेवटच्या रांगेमध्ये उभं केलं जायचं. आज काळ असा आहे की भारताचे पंतप्रधान शेजारून गेले आणि त्यांनी आपल्याला हटकलं नाही म्हणून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, जे जगातलं पहिल्या क्रमांकाचं राष्ट्र आहे, ते पाठीमागून जाऊन हटकतात आपल्या पंतप्रधानांना, त्यांची गळाभेट घेतात. ही आज भारताची परिस्थिती आहे. आज आपल्याला माहिती आहे की आपल्या अनेक वर्षाचं शल्य आहे की आपण ज्याला शाळेत असताना आपल्याला भारताचा नकाशा करायला शिकवला आणि त्या नकाशाची जी सुरुवात होते काश्मीरपासून, आपण जो नकाशा काढतो तेवढा भाग आपल्या ताब्यात नाही आहे. आपल्यातला काही भाग हा पाकिस्तानने त्या ठिकाणी घेतला, परंतु तो त्याला आपण पाकव्याप्त काश्मीर म्हणतो, त्याला आपण पाकिस्तान म्हणत नाही. आणि म्हणून भारतातल्या प्रत्येक नागरिकाचं एक स्वप्न राहिलेलं आहे की तो आपला भूभाग हा आपल्याला परत मिळाला पाहिजे.
दोन हजार चौदाला भारत जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये अकरा नंबरवर होता, आज पाचव्या क्रमांकावर आहे जागतिक अर्थव्यवस्थेत. बांधवांनो आणि भगिनींनो, मोदी साहेब म्हणतात की आता आम्ही पाचव्या क्रमांकावर आहोत, पण दोन हजार तीस साली भारत अमेरिका, चायना नंतर भारत तिसऱ्या क्रमांकावर असणार आहे. तिसऱ्या क्रमांक. ही भारताची प्रगती ते साध्य करणार आहे. दोन हजार सत्तेचाळीस ला अमृत काळामध्ये भारत विकसित भारत बनेल, महासत्ता बनेल, आत्मनिर्भर भारत बनेल. जेव्हा भारताला शंभर वर्ष स्वातंत्र्याला झालेली असतील, असा युगपुरुष, एक कर्तृत्ववान व्यक्ती भारताला पंतप्रधान मिळाली आहे. आणि त्यांनी एक घोषणा केली, या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्ष एनडीए अब की बार चारसो पार. काही लोक उच्चार करताना चारशे पाच म्हणतात, पार आहे चारशे पार. आणि म्हणून मोदी साहेबांना तिसऱ्यांदा, एक दोन नाही तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून बनवून त्यांची हॅट्रिक पुरी करणं हे तुमच्या आमचं भारताच्या एकशे चाळीस कोटी जनतेचं कर्तव्य मी समजतो. आणि म्हणून ते सांगावं, तुमच्याशी बोलावं. भारताची मान ताटमानाने भारताचे नागरिक चालावेत, सुजलम सुफलम भारत व्हावा हे मोदी साहेब करतायत, त्यांना परत एकदा निवडून द्यावं हे सांगण्यासाठीच मी आलोय, रेडीला आलो. मग जेव्हा मला नव्वद साली मला इथे पाठवला आमदार होण्यासाठी, निवडणुकीला की तू जा तिथे उभा राहा, तिथल्या लोकांची मागणी आहे. मी खरं येत नव्हतं. तेव्हा बाळासाहेब ठाकरे म्हणाले तुला जावं लागेल, लोकांनी सांगितलं की राणेला पाठवा. आलो. बंधू भगिनीनो, आंबोलीला तेव्हा गेलो मी, मार्च महिन्यात आलो इकडे, निवडणूक होती.
डोळ्यांनी पाहिलंय, पाच पाच किलोमीटरवर आमच्या भगिनी कळशी कळशी पाणी आणायला जात होत्या. एखाद्या गावात बाई अडली तर तिला हॉस्पिटल नेण्यासाठी रिक्षा जात नव्हता, रस्ता नव्हता. आरोग्य व्यवस्था दयनीय होती, शाळा होत्या, वर्ग नव्हते, वर्ग असले तर शिक्षक नव्हते. ही आमची शैक्षणिक पद्धत आणि परिस्थिती. रस्ते तर विचारूच नका. पाणी फेब्रुवारी नंतर इथे चाकरमणी यायचे नाही, त्यांचे कुटुंब पण यायचे नाही की पाण्याची टंचाई. पाऊस पडला का अर्ध्या तासात समुद्राला पाणी मिळतं. आंबोलीला पाऊस पडला का तो चाळीस मिनिटात आमच्या वेंगुर्ला समुद्राला मिळतो, कारण उतारच आहे तसं. ही परिस्थिती होती. आता सांगा मला, रस्ते बघा कसे रस्ते आहेत, अख्ख्या महाराष्ट्रात नाही. वारी वारीवर रस्ते गेले. हॉस्पिटल बघा, सरकारी सोडा, खाजगी हॉस्पिटल पडवेला कुडाळमध्ये जाऊन बघा, अख्ख्या देशात असं हॉस्पिटल नाही. अत्याधुनिक मशिनरी त्या हॉस्पिटलमध्ये आहेत. मेडिकल कॉलेज, मी मुख्यमंत्री होतो तेव्हा अशीच एक I S I P S लोकांची कॉन्फरन्स घेतली. मी विचारलं अधिकाऱ्यांना, I S I P S आपल्या कोकणातले किती आहेत, हात वर करा. एकही हात वर झाला नाही, एकही नाही. मी नंतर म्हणलं इंजिनियर किती आहेत, तरी हात वर नाही. डॉक्टरांचा विचारूच नाही. मी म्हणलं हा इंटेलिजंट लोक, लोकांचा जिल्हा, मासे आणि भात खातात, हुशार लोक, डॉक्टर नाही, इंजिनियर नाही, I S नाही, I P S नाही, मग काय शिकतात? आणि म्हणून मी तेव्हा हे इंजिनिअरिंग कॉलेज आणलं. आज सोळाशे विद्यार्थी आहेत, सोळाशे. गेली सतरा अठरा वर्ष कॉलेज चालू आहे. मेडिकल कॉलेज तुम्ही सत्तर एकर मध्ये आहे, साडेसहाशे कॉटचं हॉस्पिटल आहे. इथला माणूस गंभीर आजारी झाला तर पूर्वी गोवा, मुंबई किंवा कोल्हापूरला जायचा, आता इथेच सेवा मिळते, इथेच. परिवर्तन केलं. मंत्रिमंडळात महाराष्ट्राच्या होतो, कोकणाचा विषयाला मी तडजोड केली नाही. मी बोललो हे पाहिजे. एक उदाहरण म्हणून सांगतो, अतिवृष्टी झाली महाराष्ट्रात, कोकणातही झाली.
पिकं वाहून गेली, द्राक्षे गेली, ऊस गेला, कपाशी गेला, बहुतेक पिकं. प्रत्येक जिल्ह्याला काय रक्कम द्यायची, भाताला किती, सोयाबीनला किती, ऊसाला किती, हे ठरत होतं. शेवटी कोकणाचा विषय कोण बोले ना, पतंगराव कदम या खात्याचे मंत्री होते, नुकसान भरपाई देणारे. मी शेवटी मुख्यमंत्री मला बोलायचं होतं, बोला. मी बोला सगळ्यात जास्त पाऊस त्या वर्षी पाच हजार पाचशे मिली कोकणात पडला, एवढा पाऊस महाराष्ट्रात पडला नाही. मी पण ॲडव्हान्टेज घेतलं, मला माहिती कोकणात पाऊस जास्तच पडतो, तेवढं ना पुण्याला नाही, विदर्भ नाही, मराठवाडा. मी बोललो बघा इंच किती पडला, ते बोलले बरोबर आहे. मी बोललो रस्ते सगळे वाहून गेले आहेत, बोला शेती राहिली नाहीये, तुम्ही भाताला क्विंटलला काय देणार सांगा. मग त्यांनी विचारलं अधिकाऱ्याला, बाबा केंद्राचा दर काय? ते बोलले सातशे रुपये. मी म्हणलं सातशे, आता तुम्ही द्राक्षाला पन्नास हजार दिले, सोयाबीनला तीस हजार दिले क्विंटलला, आणि भाताला? मी म्हणलं नाही. मला मुख्य समजा राणेजी, केंद्र केंद्र नाही, तुम्ही केंद्राचा द्राक्षाचा दर पाळला का नाही, सोयाबीनला पाळला का नाही, उसाला पाळला का नाही? आम्ही सांगतो तुम्हाला सात हजार रुपये क्विंटलला द्यायला लागतील, नाही तर मी चाललो चाललो बोलणार नाही, बसा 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 दिले. आता कोकणी माणूस आठवण ठेवत नाही, फोन करत नाही, ते सोडून मी काय येतो, आपलीच माणसं आहेत, अभिनंदन करायची सवय अजून लागली नाहीये. बाद या एकोणीस तारखेवर फॉर्म भरायचे आहेत, उमेदवारी जाहीर होईल आज उद्या होणार, कोण होणार तुम्हाला माहिती, पण तुम्ही जनता, तुम्हाला विकास हवा की नाही, इथे प्रगती हवी की नाही, इथल्या मुला मुलींना नोकऱ्या हव्यात की नाही, इथल्या मुला मुलींनी नोकरीऐवजी उद्योजक का बनू नये? कोण नोकरीमध्ये आज वीस हजार एम बी ए झाला तर व्यक्ती रिटायर होताना एखादा लाख पगार होईल, पण तुम्ही व्यवसाय केला तर आज वीस हजार मिळतील, पाच वर्षांनी पाच लाख, दहा लाख, वीस लाख, कोटी पण मिळू शकतील. ही प्रगती व्यवसायात आहे. मी एम एस एम ई मंत्री आहे, मायक्रो म्हणजे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग माझ्या अंडर आहेत. किती? सात कोटी उद्योग आहेत माझे, सात कोटी कामगार आहेत, सतरा कोटी. मी वारंवार इकडे सध्या येतोय कोकणात, अधिकाऱ्यांना घेऊन येतो. सांगा आमच्या तरुणांना, लोकांना कोणता व्यवसाय कसा करा. या जिल्ह्यात आलो नव्वदला, तुमच्या सर्वांचं सरासरी उत्पन्न किती होतं? पस्तीस हजार. आज किती आहे? दोन लाख चाळीस हजार. माझी अपेक्षा काय आहे? साडेतीन ते चार लाख व्हावे. गोवा किती आहे हो? पाच लाख तीस हजार. पाच लाख तीस हजार आहे. तामिळनाडू साडेतीन लाख आहे. सिक्कीम, चीनच्या जवळ एक राज्य आहे छोटं पर्यटन, तिथे पण आहे चार लाख दहा हजार. अमेरिका किती आहे? चोपन्न लाख. एका माणसाचं दरडोई उत्पन्न चोपन्न लाख. चायना छत्तीस लाख. आपण एक लाख सत्त्याण्णव हजार. आपण त्याच्या दोन लाखाच्या आतलं आयु आयुष्य जगतो आहोत. मग आपल्याला चांगलं त्यांच्या जर रुबाबात आयुष्य जगायचं असेल, मुलांना अपेक्षेप्रमाणे शिकवायचं असेल, कर्तबगार मुलं डॉक्टर होतील, इंजिनियर होतील, उद्योजक होतील, तर त्यांना शिकायला पैसा लागतो. मग आपलं उत्पन्न असलं तर मुलांना शिकू शकतो आपण. चांगल्या घरात, घरासमोर गाडी, हे सगळं आपण करू शकतो. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला विनंती करायला, खरंच तुम्हाला प्रगती हवी आहे. हा वेंगुर्ला अतिशय निसर्गरम्य आहे, मला आवडतो हा तालुका. तोंडावर म्हणून बोलत नाही, येताना कुलकर्णी कुठेतरी बसले माझ्याबरोबर गाडीत होते, मी बोललो मला फार आवडतो. निसर्ग समुद्र किनारा आहे, निखळ समुद्र, झाडं, नुसता निसर्ग नाही, माणसं पण चांगली आहे. समोर दिसला पण चांगली, मनमोकळी, पाहुण्यांचं स्वागत करणारी, समोर हात म्हणून बोलत. या जिल्ह्यात वेंगुर्ला तालुका अतिशय खरंच चांगला आहे आणि इथे प्रकल्प यावे, एखादी युनिव्हर्सिटी अमेरिकन किंवा ब्रिटनची यावी, हा माझा प्रयत्न आहे. एक तर युनिव्हर्सिटी बदलून जाईल जिल्हा आणि कोकण.
मी प्रयत्नशील आहे. त्या दोडामार्गच्या एका डोंगरावर मी गोल्फ क्लब, एका क्लबला जागा मागायला पाचशे एकर पाहिजे, मी त्या त्यांना बोललो पाहून जा. मी तिकडे द्यायला तयार. जगातल्या खेळाडू येतील हो गोल्फ, आणि ते काय सुटे पैसे घेऊन येत नाही, लाखो रुपये खर्च करून जातात. या जिल्ह्यात पर्यटक येतील, लाखो रुपये खर्च करतील, अनेक व्यवसायाच्या माध्यमातून आपल्या लोकांच्या खिशात जातील, बँकेत जातील, तेव्हा प्रगती दरडोई उत्पन्न वाढेल हो. असंच नाही वाढत, आणि ते वाढावं म्हणूनच आमचे प्रयत्न आहेत. असोच अजून चार मीटिंग आहे, कशा संपणार मला माहीत नाही, पण बोल बोलायला लागलो की लोक लोक ऐकत बसतात, मग वाटतं की थोडं बोलावं, माहिती द्यावी. हे मी चौतीस वर्ष करतो. केंद्रीय मंत्री अनेक देशातली साठ टक्के राज्य मी अडीच वर्षात फिरलो, अडीच वर्ष माझ्या खात्याच्या योजना घेऊन. आमच्या केसरकरनी माझ्याशी बजेटचा काहीतरी विषय बोलले. कोरोना काळामध्ये ज्या कंपन्या बंद पडल्या त्यांचं पुनर्वसन करणं, परत चालू करणं, यासाठी मोदी साहेबांनी माझ्या खात्याला किती दिले? राज्याचं बजेट किती साहेब? साडेपाच लाख, बरोबर ना? पावणे सातच्या जवळपास आहे. मला कारखाने परत चालू करायला पाच लाख पन्नास हजार कोटी मोदी साहेबांनी दिले, तेव्हा मी परत कारखाने सुरू झाले, परत कारखाने लोकांची रोजीरोटी कामं सुरू झाली. माझ्या खात्याला साडेपाच लाख कोटी दिले, जे महाराष्ट्राचं बजेट आहे. असे अनेक कामं करतोय. तुमच्या आशीर्वादाने मी मंत्री झालोय केंद्रात. महाराष्ट्रात सगळी मंत्रिपदं मला मिळाली, तसा नशीबवान आहे. एखादा सरपंच पण मिळताना नाके नऊ, तर मी आमदार, खासदार, मंत्री, बी एस टी चेअरमन, नगर सगळी पदं आहेत, धावं पद आहे. पण ही सगळी पदं महाराष्ट्र आणि देशाच्या जनतेसाठी सेवक म्हणून त्याचा उपयोग करावा या हेतूने मी काम करतो. मला गम, मी साहेब मला म्हणत नाही, राज्याचा मुख्यमंत्री काय लोक साहेब नाही, साहेब नाही, मी महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेचा सेवक आहे, मुख्यमंत्री असतो. आजही मी या देशातील एम एस एम ई उद्योजक, कामगार आहेत त्यांचा सेवक म्हणून तुम्हाला मदत करायला मी तयार आहे. आपण इथल्या तरुण तरुणीने व्यवसाय करा. या देशातील प्रगत राज्य आणि प्रदेश कोणता, फटकन लोक बोलले पाहिजे कोकण, अशी परिस्थिती निर्माण करायचं काम आम्ही करू. पाठिंबा द्या.
पाठिंबा द्या. सात तारीखला निवडणूक आहे. कोण म्हणतं एवढ्या मतांनी जिंकून देऊ, कोण म्हणतं एवढ्या मतांनी जिंकून आणू. माझं मी एक लहानपण सवय म्हण जास्त पाठ करतो आणि मला वाटतं तसं अनुकरण व्हावं. कोणती म्हण? खाईन तर तुपाशी, नाही तर उपाशी. मला हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार मताधिक्याने विजय नको आहे, कमीत कमी अडीच लाख, अडीच लाखाने विजय मिळाला पाहिजे. सात मला मत पाहिजे, तुम्ही नको मला सात. जरा थांबा ना, ते शेवटचं असं. आज तुम्हा सर्वांना भेटून आनंद झाला, समाधान वाटलं, मोठ्या संख्येने आलात. परत कधी बोलवलात, हाक दिली तर ओ म्हणून तुमच्याशी बोलण्यासाठी जरूर येईल. आपल्या लोकांशी आपण भाषण करत नाही तर बोलतो, तसंच चर्चा बोलण्यासाठी येईल. तुमचं सानिध्य, तुमचा सहवास आणि उपस्थिती मला आल्हाददायक वाटली. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.